फक्त वांग वापरून एक नाही, दोन नाही, तर तब्बल 4 प्रकारच्या वेगवेगळ्या चवीच्या आपण भाज्या बनवणार आहोत. घरात जर शिल्लक एखादीच भाजी असेल तर त्यापासून संपूर्ण तुम्ही जेवणाची थाळी बनवू शकता. नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण घरात असलेल्या एखाद्या भाजीपासून संपूर्ण जेवणाची थाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सेम पद्धतीने तुम्ही बटाटा, दोडका, दुधी, भेंडी, गवार, कारलं याची देखील थाळी बनवू शकता. तुम्हाला वाटत असेल वांगच आहे म्हटल्यावर सर्व पदार्थांची चव एकसारखी असेल, परंतु असं नाही आहे. प्रत्येक पदार्थाची चव ही वेगवेगळी असणार आहे. यामध्ये आपण बनवणार आहोत वांग मसाला फ्राय, भाजलेलं वांग्याचं भरीत, वांग्याचे क्रिस्पी काप आणि रस्सा भाजी. रेसिपी सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पूर्ण निशुल्क म्हणजेच फ्री आहे. तर संपूर्ण रेसिपी बनवण्याकरता इथे मी मध्यम आकाराची 8 वांगी घेतल्यात. ही महाराष्ट्रीयन गावरान वांगी आहे, याला काटे खूप असतात, तर चवीला ही वांगी खूप छान लागतात. तर ही वांगी पहा, थोडीशी पांढरट, हिरवट, जांभळ्या रंगाची असतात. यांना खूप मोठे मोठे काटे देखील असतात. तर हे काटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कात्रीच्या मदतीने हे वांग्याचे आपण देठ कापून घेऊयात. सोबतच हे काटे देखील आपल्याला काढून टाकायचे आहेत. सुरीने कापायला थोडंसं अवघड जातं, त्यामुळे कात्रीने हे तुम्ही अगदी पटकन कापू शकता. तुम्हाला जर ही वांगी नाही भेटली तर तुम्ही जळगावी वांगी देखील वापरू शकता, त्याला काटे देखील जास्त नसतात. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण वांग्याचे काटे काढून घ्यायचे. आता सुरीच्या मदतीने वांग्याला दोन्ही बाजूने मधोमध कट देऊन घ्यायचा, म्हणजेच यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. बऱ्याच वेळा आतून वांग हे खराब निघतं, त्यामुळे इथे दाखवल्याप्रमाणे आतून वांग चेक करायचं. कापलेलं वांग हे काळं पडतं, त्यामुळे लगेचच पाण्यामध्ये घालायचं. तर याच पद्धतीने सर्व वांग्यांचे मी काटे काढून टाकते. मसाला भरण्याकरता आपल्याला 5 वांगी लागणार आहेत. तेवढ्या वांग्यांना मी मधोमध कट देऊन घेतल्यात. तर उरलेली 3 वांगी मधोमध कट न देता फक्त यांचे काटे काढलेले आहेत. या 3 वांग्यांमधील 2 वांगी आपल्याला भाजून भरीत करण्याकरता वापरणार आहोत, तर यातील एक वांग फ्रायसाठी वापरणार आहोत. आता एका वांग्याचे इथे दाखवल्याप्रमाणे स्लाइस कापून घ्यायचे. तर हे स्लाइस मध्यम साईजचे असावे, जास्त जाडही नाही किंवा एकदम पातळही कापू नये. तर तुम्ही इथे पाहू शकता, या जाडीचे मी स्लाइस कापून घेतलेत.
हे कापलेलं वांग देखील लगेच काळं पडायला लागतं, त्यामुळे हे सुद्धा आपल्याला पाण्यातच ठेवायचं आहे. आता उरलेली ही 2 वांगी आहेत, ही गॅसवरती जाळी ठेवून यावरती भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती 1.5 ते 2 मिनिटांनी वांगी उलटपालट करून सर्व बाजूनी भाजून घ्यायची. या भाजलेल्या वांग्यांचं आपल्याला भरीत बनवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने वांगी व्यवस्थित भाजून झाल्यात. आता गॅसची फ्लेम बंद करून वांगी थंड करायला ठेवूयात. तोपर्यंत वांग्यात भरण्याकरता आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याकरता कढई गॅसवरती ठेवून 1 चमचा तेल घातलं. सुरुवातीला यामध्ये खोबरं भाजून घ्यायचे. तर अर्धी वाटी सुकं खोबरं पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलंय. खोबरं छान असं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलं तर लगेचच आपण हे खोबरं काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये कांदा देखील भाजून घेऊया. साधारण मध्यम आकाराचे 2 कांदे कट करून घेतले आहेत. कांदा देखील एकदम तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर ही लोखंडी कढई असल्यामुळे यातून थोडा थोडा धूर निघतोय, परंतु यामध्ये मसाले छान असे भाजले जातात. कांदा देखील आपला भाजून झालाय, काढून घेऊयात. भाजलेला कांदा आणि खोबरं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून थोडीशी मूठभर कोथिंबीर यामध्ये घालून वाटून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, नंतर आपण मीठ घालणार नाहीत. 1.5 इंच अद्रकचा तुकडा घालायचा आहे, सोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या देखील घालायच्यात. 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलंय, 1 मोठा चमचा साठवणीचा घरगुती मसाला, अर्धा चमचा धना पावडर, छोटा चमचा हळद, भाजलेला शेंगदाण्याचा कूट 1 ते 1.5 चमचा, सोबतच 1 चमचा बेसन पीठ देखील घालायचं आहे. तर हा सर्व मसाला अगदी 1 चमचाभर पाणी घालून बारीक वाटून घेतलाय. आपण जी 5 वांगी कापून पाण्यामध्ये ठेवली होती, आता या वांग्यांमध्ये हा मसाला अगदी दाबून भरायचा. जिथपर्यंत वांग्याला आपण कट देऊन घेतल्यात तिथपर्यंत अगदी दाबून हा मसाला व्यवस्थित भरायचा आहे. मसाला पूर्ण भरून झाल्यावर थोडंसं वांग दाबायचं आणि एक्स्ट्रा झालेला मसाला काढून घ्यायचा. तर याच पद्धतीने उरलेल्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊयात. आपल्याकडं प्रत्येकाच्याच घरात साठवणीचा मसाला असतो, तर तो यामध्ये वापरायचा. यात तुम्ही कांदा लसूण मसाला, काळा मसाला, कोल्हापुरी मसाला किंवा घाटी मसाला असा कुठलाही साठवणीचा मसाला वापरू शकता. बेसन पीठ आणि शेंगदाण्याच्या कुटाने भाजी छान अशी मिळून येते. सेम पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मसाला मी भरून घेतलाय. तर हा उरलेला मसाला आपण रस्सा भाजीसाठी वापरणार आहोत.
मसाला फ्राय वांग बनवण्याकरता गॅसवरती तवा ठेवून त्यावरती 2 चमचे तेल घातले. तेल थोडंसं गरम झाल्यावरती मसाला भरलेल्या वांग्यांपैकी 2 वांगी या तेलात घालून छान अशी परतून घ्यायची. आता या वांग्यांवरती चिमूटभर मीठ घालायचं. तर मीठ एकदम कमी घालायचं, कारण आपण मसाल्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे. मंद गॅसच्या फ्लेमवरती थोड्या थोड्या वेळाने ही वांगी उलटपालट करून सर्व बाजूने परतून घ्यायची. 3 ते 4 मिनिट वांग परतून घेतल्यावर यावरती कलत्याच्या मदतीने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे यातील एक्स्ट्राचं पाणी निघून जातं. वांग्यातील पाणी कमी झाल्यामुळे हे वांगी अगदी खमंग लागतात. पुन्हा 2 ते 3 मिनिटांनी वांग पलटून घेऊयात. मंद गॅसवरतीच हे वांग आपल्याला फ्राय करून घ्यायचे, त्यामुळे हा तवा मी दुसऱ्या गॅसवरती ठेवलाय. मसाला भाजलेली कढई गॅसवरती ठेवून यात आपण रस्सा भाजी करून घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले फुलल्यावर कढीपत्ता घालूयात. भाजीत कढीपत्ता नक्की वापरा, छान लागतो. तर यासोबत एक बारीक कापलेला कांदा आणि एक बारीक कापलेला टोमॅटो घालून छान असा परतून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो 3 ते 4 मिनिट थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट मध्यम गॅसवरती कांदा आणि टोमॅटो परतून घेतला आहे. तर यामध्ये आता वांग्यात भरलेला मसाला जो उरलेला होता तो घालूयात. मी हा पूर्ण मसाला यामध्ये घातलेला आहे. तर तुमचा जर हा मसाला जास्त प्रमाणात उरलेला असेल तर तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवून 3 ते 4 दिवस स्टोअर करू शकता. कुठल्याही रस्सा भाजीला हा मसाला तुम्ही वापरू शकता. मसाला छान असा तेल बाजूला सुटेपर्यंत परतून घ्यायचा. ही वांग्याची रस्सा भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही कुठल्याही वांग्याची अशी रस्सा भाजी बनवू शकता. मसाला आता छान असा परतून झालाय. तर मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला लागला होता, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून यामध्ये घालून घेतलंय. सोबतच आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आपल्याला ज्याप्रमाणे ग्रेव्ही घट्ट आणि पातळ हवी तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर पळीच्या मदतीने एकदा हा रस्सा हलवून घ्यायचा. तर मी हा रस्सा थोडासा घट्टच ठेवणार आहे. तर या रस्स्याला आता छान अशी उकळी येऊन देऊयात. रस्स्याला थोडी थोडी उकळी आलेली आहे. तर हा रस्सा आपल्याला एक 2 ते 3 मिनिट उकळून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटांनी रस्सा एकदा असा हलवून घ्यायचा आणि यामध्ये भरलेली वांगी घालायची. वांगी रश्श्यामध्ये घातल्यावर छान अशी भाजी एकदा हलवून घ्यायची. तर उरलेली तीनही वांगी यामध्ये मी घातलेली आहे. आता या भाजीवरती झाकण ठेवून मंद गॅसवरती भाजी 5 ते 7 मिनिट शिजवून घेऊयात. इकडे दुसऱ्या गॅसवरील तव्यावरील ही वांगी छान अशी फ्राय झालेत.
खायला ही वांगी खूप खरपूस लागतात, अजिबात कुठेही जळालेली नाही. मस्त असे खमंग वांगे फ्राय झालेत. तर मला स्वतःला हे फ्राय वांग खूप आवडतं, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. करायला खूप सोपं आहे. अगदी मंद गॅसवरतीच हे पूर्ण फ्राय करून घ्यायचं. तर इकडे आपली भाजी देखील 6 ते 7 मिनिट शिजवून घेतली. वरून कापलेली कोथिंबीर घालूयात. बारीक कापलेली कोथिंबीर भरपूर घालायची, छान लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता भरल्या वांग्याची रस्सा भाजी अगदी मस्त झालेली आहे. ग्रेव्ही देखील एकदम दाटसर झालेली आहे. एकदा या माझ्या पद्धतीने भरलेलं वांगं तुम्ही नक्की बनवून पहा. आता हे वांगं शिजलंय की नाही हे देखील आपण पाहूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं वांगं आपलं शिजलेलं आहे. इकडे आपली भाजलेली वांगी थंड झालेली आहेत. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची. तुम्हाला जर या वांग्याची साल आवडत असेल तर नाही काढली तरी देखील चालेल. हे भाजलेल्या वांग्याचं भरीत देखील अगदी पटकन होतं. या पद्धतीने वांगं सोलून घ्यायचं आणि हा देठाकडचा भाग कट करून टाकायचा. तर साल काढलेलं वांगं एका वाटीमध्ये ठेवून घेतलं. तर सेम पद्धतीने दुसऱ्या वांग्याचं देखील साल काढून घेऊयात. अशाच रोजच्या जेवणातील व्हेज आणि नॉनव्हेज वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी चॅनलवरती मी अपलोड करीत असते. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. दोन्ही वांग्यांच्या साल काढून झाल्यात. तर बऱ्याच वेळा वांगं हे आतून खराब असतं, त्यामुळे असं मधोमध तोडून पाहायचं. आता ही दोन्हीही वांगी आतमधून अगदी पांढरी शुभ्र आहेत, कुठंही हे खराब नाहीत. आता ही दोन्ही वांगी चमच्याच्या मदतीने कुस्करून घ्यायची किंवा तुम्ही सुरीच्या मदतीने हे कापून देखील घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा भाजलेला शेंगदाण्याचा जाडसर कूट, 1 मोठा चमचा बारीक कापलेला कांदा, 1 मोठा चमचा बारीक कापलेला टोमॅटो, भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर देखील घालायची. आता यावरती 1 चमचाभर कच्चं तेल घालायचं आहे. तर सर्व साहित्य यामध्ये आपण कच्चंच वापरणार आहोत. हे भरीत आता मिक्स करून घेऊयात. तर असं हे बिना गरम केलेलं भरीत आणि कच्चं तेल घालून केलेलं हे भरीत चवीला खूप छान लागतं. तुम्हाला जर लिंबू रस आवडत असेल तर 1 चमचाभर लिंबू रस यामध्ये तुम्ही घालू शकता. साधारण 2 माणसाचं पोट भरण एवढं जेवण आपण बनवत आहोत. तर आपलं हे वांग्याचं भरीत तयार आहे. तर आता वांग्याचे क्रिस्पी काप बनवण्याकरता एका प्लेटमध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, बारीक कापलेली कोथिंबीर 1 चमचा, अर्ध्या लिंबाचा रस घालूयात.
लिंबाचा रस नक्की घाला. सुरुवातीला लिंबाच्या रसामध्ये मसाले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा पाणी घालून मसाले पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. हा बनवलेला मसाला वांग्यांच्या कापांना व्यवस्थित असं लावून घ्यायचा आहे. एक पातळ लेअरमध्ये या वांग्यांना लावून घ्यायचा आहे. ही लेअर जास्त जाड देखील करायची नाही. व्यवस्थित मसाला बोटांच्या मदतीने प्रेस करून घ्यायचा. मसाला लावून झाल्यावर वांग्याचे काप एकदा हातावर असे दाबून घ्यायचे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित चिटकून बसेल. सेम पद्धतीने सर्व वांग्याच्या कापांना मसाला लावून घेतला आहे. वांग्याचे काप आपल्याला एकदम क्रिस्पी बनवायचे आहेत. त्याकरता एका प्लेटमध्ये 1.5 चमचा बारीक रवा, अर्धा चमचा तांदळाचं पीठ, चिमूटभर मीठ, सोबतच अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची. आता घातलेले सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. रवा वापरल्यामुळे हे आपले वांग्याचे काप एकदम क्रिस्पी होतात. आता सर्व मसाला लावलेल्या वांग्याच्या कापांना हे रव्याचं मिश्रण लावून घ्यायचं. अगदी सर्व बाजूने हा रवा वांग्याच्या कापांना लावून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सर्व वांग्याच्या कापांना हे रव्याचं मिश्रण मी लावून घेतलं आहे. तर लगेचच वांग्याचे काप आपण फ्राय करायला घेऊ. त्याकरता गॅसवरती एक तवा ठेवला आहे, त्यावरती 2 ते 3 चमचे तेल घातलंय. सुरुवातीला मध्यम तेल गरम करून घ्यायचं, नंतर यावरती वांग्याचे काप घालायचे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, एकदम जास्त देखील करायची नाही किंवा एकदम कमी देखील करायची नाही. तर 2 ते 3 मिनिटांनी वांग्याचे काप पलटून घेऊयात. छान असे वांग्याचे काप कुरकुरीत झालेले आहेत. तर सेम पद्धतीने दुसऱ्या साईडने देखील अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे वांग्याचे काप फ्राय करून घ्यायचे. हे किती क्रिस्पी झालेत हे मी तुम्हाला काट्या चमच्याने देखील दाखवते. तुम्ही पाहू शकता, मस्त असे वांग्याचे काप क्रिस्पी झालेत. आता हे शिजले की नाही हे देखील आपण चेक करूया. तुम्ही पाहू शकता, मस्त असे वांग्याचे काप आपले शिजलेले आहेत. जर पहिल्या साईडने वांग्याचे काप कुरकुरीत नसती झाले तर इथे दाखवल्याप्रमाणे असे पलटून पुन्हा एकदा हे वांग्याचे काप तुम्ही कुरकुरीत करू शकता. तर आता हे वांग्याचे काप आपले झालेले आहेत. लगेचच प्लेटिंग करायला घेऊयात. तर आज मी तुम्हाला घरात जर शिल्लक एखादीच भाजी असेल तर त्यापासून संपूर्ण थाळी कशी बनवायची हे दाखवलेलं आहे. सेम पद्धतीने तुम्ही बटाट्याची देखील थाळी बनवू शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा. तर एकच वांगं वापरून आपण वेगवेगळ्या चवीच्या अगदी भन्नाट रेसिपीज बनवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही ह्या नक्की बनवून पहा. बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 40 ते 45 मिनिटात ही संपूर्ण थाळी तुम्ही बनवू शकता.
मला तर हे मसाला फ्राय वांगं खूप आवडतं, त्यामुळे मी लगेच खाणार आहे. तुम्ही देखील असं वांगं बनवून खा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.